तुळशीची माळ बनवते दादा अच्छा हे तुळस तुळशीच हे, हे। अच्छा अच्छा माळा बनवलेली आहे तुळशीची माळा कशी बनवतात अच्छा हे असं अच्छा कोट असत हाँ थोड़ा मांग अच्छा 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 इतना तुम्हें ये करता था हाँ इतना शेप देते हैं इतने झाड़े हैं इतका इतने हो तो शे शे ते शे ते ते अच्छा शे ती हाँ हाँ नहीं ये सब तैयार के लिए सुंदर हँड नाव काय सागर अच्छा आणि तुमचा नंबर काय अठ्ठ्याऐंशी पंचावन्न हा झिरो सहा अच्छा अच्छा म्हणजे कोणाला तुळशीचे माळ पाहिजे असेल एक्झॅक्टली तुम्ही लोकेशन काय तुमच्या समोर विष्णू मंदिरच्या मंदिर समोरच महाद्वार घाट समोर अच्छा इकडे समोर समोर या इकडे बरोबर कोणाला इथून तुळशीची माळ घ्यायची असेल तर तुम्हाला समोर बनवून देतील धन्यवाद दादा धन्यवाद